Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. Raigad जिल्ह्यातला पालकमंत्रीपदाचा वाद अजूनही मिटत नाहीये. आदिती तटकरे या वादावर प्रतिक्रिया देत नसल्या तरी सुनील तटकरे हे अंतर्गत राजकारणात डाव टाकून मोकळे आहेत. दुसरीकडे भरत गोगावले यांची बाजू मांडत महेंद्र दळवी आणि Mahendra Thorve हे आक्रमक होऊन घसा कोरडा करून घेत आहेत. पण पालकमंत्री पदावरून एवढा वाद का? असं काय आहे या पालकमंत्रीपदात, जाणून घेऊयात. सत्ताधारी पक्षांच्या ज्येष्ठ आणि अनुभवी नेत्यांकडे पालकमंत्रीपदाची जबाबदारी दिली जाते. सरकार आणि प्रशासन यांच्यातला महत्त्वाचा दुवा म्हणून पालकमंत्री काम करतात. सरकारच्या योजना राबवण्याची जबाबदारी पालकमंत्र्यांची असते. जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर पालकमंत्री समन्वय साधतात. जिल्ह्याच्या नियोजनासाठी जिल्हा नियोजन समित्या अस्तित्वात आल्या. पालकमंत्री या समितीचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. केंद्र आणि राज्य शासनाकडून आलेला निधी योग्य ठिकाणी खर्च झालाय का याची देखरेख पालकमंत्री करतात. सरकारी योजनांसाठी जमीन अधिग्रहण करणं म्हणजेच एक्सप्रेसवे, रेल्वे, विमानतळ, एम I D C असेल तर त्यासाठी सरकारसाठी जमीन खरेदी करणं यात पालकमंत्र्यांची महत्त्वाची भूमिका असते. म्हणजेच काय तर जिल्ह्याच्या आर्थिक बाबींवर त्यांचं नियंत्रण असतं. कोणत्या मतदारसंघात कोणती योजना राबवायची, कोणत्या गावाला किती निधी द्यायचा याच्यात पालकमंत्र्यांची महत्त्वाची भूमिका असते. जिल्हा पातळीवर आर्थिक बाबतीत असणारा दबदबा हा पालकमंत्र्यांचं जिल्ह्यामधलं राजकीय अस्तित्व बळकट करतो. आता ह्या झाल्या पालकमंत्री पदाच्या जबाबदाऱ्या, पण त्याच्या पलीकडे जाऊन हे पद का महत्त्वाचं ठरतं हे लोकांमध्ये चालणाऱ्या गमतीशीर चर्चेतून नेहमीच कानावर येतं. एकदा पालकमंत्री झालं की वर्षाला दोनशे कोटींपेक्षा जास्त कमाईसुद्धा करता येते असं म्हणतात. कारण प्रत्येक मतदारसंघाला दिल्या जाणाऱ्या निधीमध्ये पालकमंत्र्यांचा हिस्सा किंवा टक्केवारी असते. जिल्ह्यातले मोठे मोठे कॉन्ट्रॅक्ट हे पालकमंत्र्यांच्या जवळच्या ठेकेदारांना दिले जातात. सरकारचा निधी हा कलेक्टरच्या सहीनं निघत असला तरी या लॉबीमध्ये प्रशासन आणि राजकारण सगळं काही सामील असतं. जो आमदार जवळचा त्याला जास्त निधी, त्यामुळे आमदाराचा सुद्धा विकास आणि मतदारसंघाचाही आमदार ठरवतील तसा विकास. त्यात सगळ्या जिल्ह्याची जबाबदारी म्हणजे संपूर्ण जिल्ह्यात नावाचा आणि एका फोनचा दबदबा, सगळं प्रशासन अंडर कंट्रोल.
त्यामुळे फक्त राजकारणच नाही तर अर्थकारणासाठी सुद्धा पालकमंत्रीपदाचा वाद बघायला मिळतो अशा चर्चा होतात. हक्काचा पालकमंत्री असेल तर टक्केवारी कमी देऊन जास्त निधी पदरात पाडता येईल अशी भोळी भाबडी भावना आमदारांची असेल. म्हणूनच या पालकमंत्री पदाचा वाद कोणत्याही टोकाला न्यायला ते तयार असल्याचं चित्र दिसतंय. बाकी पालकमंत्री पदाचा वाद हा का आणि कशासाठी चाललाय हे न समजण्याइतकं लोक काही दूधखोळी नाहीत. तुम्हाला काय वाटतं, पालकमंत्री पदासाठी सुरू असणारा हा वाद योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.